ए अगं तायडे, दपा दपा कुठं चालली बोंबलत? नाजूक जीव वाढतोय पोटात, जरा तरी सांभाळून चालत जा, नाही तर जबाय तुझ्या सासरी मोकर येतो. तुझ्या 24 तास लक्ष ठेवायला कोण रिकाम आहे? अगं बाई चिंगे, तू ये ना. अयो तायडे, तू सासरी गेल्यापासून किती गोरी झालीत, किती पिगमेंटेशन होतं पहिले तुझ्या तोंडा. आता आहे ना तू नक्कीच कोजी केअर आणि कोजी मॅक्स लावित असणार आहे, त्याशिवाय असला ग्लो येणार नाही. अगं बाई, मी तसलं काय वापरत नाही, त्याने स्किन वरती इरिटेशन होत्यात आणि सगळ्या स्किन साठी सूट नसतं, म्हणून मी डर्मॅट अप्रूव्ह kojic acid night cream वापरते. तुला पाहिजे का? चल मी तुला दाखवते. DermDoc 2% kojic acid night cream मध्ये कोजिक ऍसिड, नियासिनामाइड आणि अल्फा आर्ब्युटिन आहेत आणि हे माझ्या स्किनसाठी खूपच फायदेशीर ठरलं. ही क्रीम सेफ आहे आणि चेहऱ्यालाही काही त्रास होत नाही. जिद्दी पिगमेंटेशन आणि डार्क सर्कल्स पण कमी करते, स्किन टोन ब्राईट करते आणि ग्लास लाईक ग्लो देते. फार्माकोजिक ऍसिड क्रीम पेक्षा अधिक स्टेबल आहे आणि अलर्जी रिस्क सुद्धा कमी आहे. यामध्ये 10 पट राईस वॉटर पॉवर आणि नैसर्गिक घटक आहेत. पिगमेंटेशन आणि डार्क सर्कल्स कमी करते आणि सर्व स्किन टाईपला सुद्धा सूट होते आणि वापरायला पण खूप सोपे आहे. आणि हो, मी रोज रात्री झोपण्यापूर्वी ही क्रीम लावते आणि मगच झोपते. फक्त एक परवडणारं प्रोडक्ट वापरलं आणि 2 आठवड्यात माझी स्किन झाली clear, brighter and irritation free. DermDoc 2% kojic acid night cream घेण्यासाठी तुम्ही खाली दिलेला QR code scan करा, तसेच एक्सक्लुझिव्ह ऑन purplle.com.